कालवा सल्लागार समितीची बैठक राधाकृष्ण विखे-पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कोयनानगर येथे पार पडली. यावेळी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, मकरंद पाटील यांच्यासह आमदार अतुल भोसले, मनोज घोरपडे, महेश शिंदे, सुहास बाबर, सचिन पाटील, शंकर मांडेकर, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक व अधिकारी या बैठकीला हजर होते.
आज धोम धोम बलकवडी, उरमोडी, कण्हेर व तारळी या प्रकल्पाच्या कालवा सल्लागार समितीची बैठक आज पार पडली आणि पहिल्यांदाच आपण कोयनानगर येथे बैठक घेतलेली आहे. या बैठकीला माझे मंत्रिमंडळ मंत्री सहकारी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई साहेब, माननीय नामदार जयकुमार गोरे, माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले, माननीय नामदार मकरंद आबा, ते सर्व विधानसभेचे माझे सहकारी आणि सर्व उपस्थित होते. विस्तारानं चर्चा झाली आणि या पाणी वाटपाच्या निमित्तानं माझी पहिलीच बैठक होती, त्यामुळं प्रत्येक विषय विस्तारानं समजून घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि हे वास्तव आहे की शेवटी ज्या भागामध्ये धरणं आहेत त्या भागामध्ये सिंचनाची व्यवस्था आहे, त्यामध्ये अधिक प्रभावीपणे सिंचन झालं पाहिजे, अधिकाधिक क्षेत्राला पाणी मिळालं पाहिजे, ही मागणी जी होते ती स्वाभाविक आहे. आता काही काही धरणं कालवे फार जुने झालेले आहेत, त्याचं पुनर्जीवन करण्याचं करावं लागेल. त्या दृष्टीने आम्ही एम आय पीमध्ये काही प्रस्ताव घेतलेले आहेत. साधारण बाराशे कोटी रुपये या सगळ्या पूर्वीच्या धरणाच्या कालव्यांच्या दुरुस्ती करता निधी कसं उपलब्ध करून द्यायचा त्या संदर्भात आम्ही चर्चा विचार करतो. परंतु मला समाधान आहे की यंदा यावर्षी धरणं पूर्ण क्षमतेने भरली, त्यामुळं पाण्याची तीव्रता जी आहे ती गेल्या वर्षीपेक्षा कमी आहे. तर अधिक प्रभावीपणे सिंचन कसं होईल त्या दृष्टीने आम्ही आमचे कार्यकारी संचालक जे आहेत कृष्णा खोरेकर आणि इतर सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. मला खात्री आहे की निश्चितपणे या वर्षाच्या या याच्यामध्ये या रोटेशनमध्ये चांगल्या प्रकारचे आपल्याला नियोजन पाहायला मिळेल अशी मला स्वतःच्या खात्री आहे.
अ, पाणी वाटपात खूप अ, वाद आहेत वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये. आता आपण बैठकीत बघितलं की खूप वाद आहेत. ते वाद मिटवण्याकडे आपण कसा?
नाही, आता म्हणून मी आज बैठकीनिमित्ताने एक गोष्ट चांगली झाली की वास्तव काय आहे किंवा कोणत्या भागामध्ये काय मागण्या आहेत किंवा कुठे त्याला विरोध आहे. म्हणून मी आता म तीन मार्चला आमचे अधिवेशन सुरू होत आहे. अधिवेशनामध्ये वेळ चांगला मिळेल, संबंधित विभागाच्या मंत्री महोदयांना किंवा आमदारांना बोलावून आणि आमच्या अधिकारी बोलावून त्याचा विषय समजून घेईल पूर्णपणे की आपल्याला शेवटी हा विषय रिझॉल्व हे मतभेद संपले पाहिजे. शेवटी पाणी कोण अंतिम तर शेतकऱ्यालाच द्यायचं आहे. मग या तालुक्याला जास्त मिळतं की त्या तालुक्याला पाणी द्यायचं नाही, पाणी आमच्या हक्काचं आहे, हे काही वाद या ठिकाणी नाही आहे. सर्वच राज्यांमध्ये जिथं जिथे अशा प्रकारची धरणं झालेली आहेत आणि सिंचन झालेले आहेत तिथं हा वाद उपस्थित होतो. पण निश्चितपणे आम्ही चर्चांचे मार्ग काढू असं मला विश्वास आहे.
साहेब, आलमट्टीच्या उंची संदर्भात वाद सुरू आहे, काय सांगा?
नाही, आलमट्टीबद्दल मी तर खुलासा केलेलाच आहे. आता म्हणजे
हो हो, फूड पॅकेट.
अलमट्टी धरणाबद्दल सध्या जी पाचशे एकोणीसची उंची आहे बंदरची, ती पाचशे चोवीस करावी अशा प्रकारचं कर्नाटका सरकारने केलेल्या मागणीला आपल्या राज्याचा प्रचंड विरोध असतानाही त्याला मान्यता दिली. दोन हजार दहा साली आंध्र आणि तेलंगणामध्ये जो दोन राज्याची निर्मिती झाली मध्यंतरी काळामध्ये, तर तेलंगणाने सर्वोच्च न्यायालयात जाऊन आमच्या राज्याची पाण्याची मागणी वेगळी आहे, त्यामुळे हे दिलेल्या लवादाचा निर्णय आम्हाला मान्य नाही. आणि आपल्या राज्य सरकारने सुद्धा अतिशय प्रभावीपणे यामध्ये जे धोके निर्माण होत आहेत आलमट्टीची उंची वाढवल्यामुळे, त्यासाठी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हायड्रॉलॉजी जी रुरकीची भारत सरकारची संस्था आहे त्यांचा एक्सपर्ट पॅनल नेमलेला आहे, ते त्यांचा अहवाल आपल्याला मिळतो आहे. म्हणजे आता सर्वोच्च न्यायालयाच्या ज्यावेळी सुनावणी होईल, मला वाटतं जे काही या आलमट्टीच्या उंचीवाढीमुळं ह्या लांब सांगली असेल, कोल्हापूर असेल, या जिल्ह्याच्या बहुतांश क्षेत्र प्रभावित होणार आहे, त्याची मला वाटतं ती प्रभावीपणे जर मांडली आपण, ते आतापर्यंत प्रयत्न आपण ते मांडलीच आहे, तर आम्हाला खात्री आहे की या लवादा सर्वोच्च न्यायालयापुढे आपल्याला दाद मिळेल अशी मला अशी मला मला विश्वास आहे.
ओके, झालं.